ते कॉटन साडीच्या व्हरायटीमध्ये सध्याला मी उभी आहे. कॉटन साडीची पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता. सुंदर आपल्याला मी ग्रीन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये आणि गोल्डन कलरच्या जरीच्या कॉन्सेप्टमध्ये जो आहे मी तुम्हाला एक पीस आणलेली आहे, जे तुम्हाला एक बनारसी साडीचा एक कॉन्सेप्टचा एक तुम्हाला टोटली लुक मिळतोय. ती सुंदर तुम्हाला जो तो सिरोस्की डायमंडचा काम इथे दिलेला आहे, जरीचा कॉन्सेप्ट तुम्हाला मिळतोय आणि छोट्या छोट्या फ्लोरल पॅटर्न सारखा जो आहे तुम्हाला हे कॉन्सेप्ट दिलेला आहे. डिजिटल प्रिंटमध्ये असो, नॉर्मल प्रिंटमध्ये असो किंवा हँडलूम प्रिंटमध्ये असो, सगळ्या प्रकारची व्हरायटीज आपल्याला इथे मिळणार आहे. नमस्कार मित्र मंडळी, परत कसे आहात? परत एकदा मी आपलं स्वागत करते आपल्या YouTube channel, आवडतं YouTube channel, okay तर आपल्या आवडत्या YouTube चॅनलमध्ये परत एकदा मी आपलं स्वागत करते, जे Ajmera Fashion Marathi या चॅनलमध्ये आपण एक नवीन कलेक्शन दाखवणार आहोत. जसं की तुम्ही पाहते कॉटन साडीच्या व्हरायटीमध्ये सध्याला मी उभी आहे. कॉटन साडीची पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता. युनिफॉर्म पर्पजसाठी कलेक्शन पाहिजे तर तुम्ही अशा सेम कलरच्या डिझायनर पर्पजमध्ये जो आहे तुम्ही कलेक्शन घेऊ शकता. कलर सेम राहणार आहे, डिझाईन सेम तुम्हाला मिळू शकेल. आणि अदरवाईज जर तुम्हाला पाहिजे लेनन कॉटनमध्ये तर तुम्ही पाहू शकता लेनन कॉटनमध्येही भरपूर व्हरायटी आपल्याकडे सध्याला आलेली आहे. आणि व्हरायटीज आपण पाहू शकता डिजिटल प्रिंटमध्ये असो, नॉर्मल प्रिंटमध्ये असो किंवा हँडलूम प्रिंटमध्ये असो, सगळ्या प्रकारची व्हरायटीज आपल्याला इथे मिळणार आहे. सोबत तुम्ही इथे जर गोष्ट करू हे पाहू शकता सेम डिझाईनमध्ये तुम्हाला डिफरंट डिफरंट कलरच्या कॉम्बिनेशनचा जो तुम्हाला इथे वस्तू मिळणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता आपली एक ऑनलाईन टीम आहे जे कस्टमर्सला फोटो काढून पाठवते, लाईव्ह फोटो काढून पाठवते, जे सध्याला स्टॉक अवेलेबल आहे. तर तुम्हीही जर ऑनलाईन ऑर्डर करण्याचा विचार करता आहे तर तुम्ही फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती फोटोजमध्ये तर भेटूनच जाईल. सोबतही फोटोजमध्ये जर तुम्हाला समजत नसेल तर आपण व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी तुम्हाला देऊ, जेणेकरून तुम्ही एक लाईव्ह घरी बसून पर्चेसिंग करू शकता. आणि वन मोर थिंग काय आहे की आपल्या इथे ट्रान्सपोर्टेशनची जर मी गोष्ट करू तर ऑल ओव्हर इंडिया आपण ट्रान्सपोर्टेशन करतो आणि इंडियामध्येच नव्हे मित्रांनो तर आपण आउट ऑफ कंट्रीमध्येही जो आहे तो एक्सपोर्ट अँड ट्रान्सपोर्टचं काम करतो. तुम्ही कुठल्याही सिटीमध्ये, कुठल्याही स्टेटमध्ये किंवा कुठल्याही कंट्रीमध्ये असे नका, तुम्ही कॉल करून जो आहे तो संपूर्ण माहिती घेऊ शकता. आता आपण काय करूयात, कलेक्शन्स कसे आहेत त्याच्याकडे आपण ध्यान देऊया. सर्वप्रथम आता कसं प्रिव्हियस व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रिंटेडच्या कॉन्सेप्ट दाखवलेले, पण या व्हिडिओमध्ये काय करणार आहोत आपण थोडासा एक ब्रायडल कॉन्सेप्ट सारखा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता एक सुंदर आपल्याला मी ग्रीन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये आणि गोल्डन कलरच्या जरीच्या कॉन्सेप्टमध्ये जो आहे मी तुम्हाला एक पीस आणलेली आहे, जे तुम्हाला एक बनारसी साडीचा एक कॉन्सेप्टचा एक तुम्हाला टोटली लुक मिळतोय. आणि सोबत तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला स्टोन वर्कचं काम दिलेलं आहे आणि चार पीस सेट तुम्हाला मिळणार आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला अजमेरा फॅशन बद्दल माहीतच असेल ना की आपण इथे सगळ्या वस्तू सेट टू सेट जे आहे ते आपण सेल करतो. आपल्या इथे सिंगल पीसेस नाही भेटत आहे. जो पण तुम्हाला कलेक्शन घ्यायचं तो सेट टू सेटच घ्यावं लागेल. ऍक्च्युली तुम्ही पाहताय माझ्या बॅकग्राऊंडला की थोडंसं वाईस काय इश्यू होत आहे, तर ऍक्च्युली कस्टमरचा जो पार्सल आहे ना तो आता पॅकेजिंगला जातोय. पॅकेजिंगला गेल्यावरती त्याचा टोटल ट्रान्सपोर्टेशन केलं जातं, त्याचं पॅकेजिंग केलं जातं. तुम्ही पाहू शकता हे पूर्ण बंच वाईज इकडनं निघतोय. तर असं सध्याला कसं आपल्याकडे प्रक्रिया वेगवेगळ्या प्रकारची प्रक्रिया इथे घडते. जेव्हा तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देता असे पार्सल्स निघून जातात, पॅकेजिंग होतात, इन्व्हॉइस बिल तुम्हाला येतं, त्याच्यानंतर L R bill, L R bill म्हणजे तर ट्रान्सपोर्टेशनचा बिल असतो, ते एल आर बिल आम्ही तुम्हाला पाठवून देतो. आणि ते एल आर बिल भेटले की तुम्हाला एक सात ते आठ दिवसाच्या ड्युरेशन पिरियडमध्ये जो तुम्हाला तुमचा पार्सल भेटून जाईल. तर नेक्स्ट व्हरायटी मी तुमच्यासाठी आणलेली आहे, पाहू शकता हे सुद्धा खूपच सुंदर एक ब्रायडल कलेक्शन आहे. आणि या कलेक्शन मध्ये तुम्ही पाहताय किती सुंदर तुम्हाला जो तो सिरोस्की डायमंडचा काम इथे दिलेला आहे. जरीचा कॉन्सेप्ट तुम्हाला मिळतोय आणि छोट्या छोट्या फ्लोरल पॅटर्न सारखा जो आहे तुम्हाला हे कॉन्सेप्ट दिलेला आहे. सोबत अशा व्यतिरिक्त अजून एक कलेक्शनची जर मी गोष्ट करतोय पेस्टल कलर कॉम्बिनेशन मध्ये हे तुम्ही पाहू शकता, हे सुद्धा खूपच सुंदर डिझायनर पीस राहणार आहे. जर तुम्ही cotton sarees मध्ये थोडासा हेवी लुक विचार करते की आम्हाला हेवी लुक पाहिजे, तरीही आपल्या इथे हेवी लुकचा कॉन्सेप्ट जो तुम्हाला भेटणार आहे. अजून नेक्स्ट कलेक्शन आहे या इथे पाहू शकता, हे सुद्धा किती सुंदर कलर आहे आणि एक पोपटचा डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. पाहू शकता ह्याच्यावरती एम्ब्रॉयडरीचा कॉन्सेप्ट दिलेला आहे आणि याच्यावरती जे तुम्हाला छोट्या छोट्या डॉट डॉट दिसतो ना तो आपल्याला सिरोस्की डायमंडचा काम आपल्याला दिसणार आहे. टोटल त्याचं एक कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता किती सुंदर डिझायनर पीस राहणार आहे. आणि अदरवाईज साडीमध्ये हे तुम्हाला खालच्या साईडचं जो आपण मिऱ्या घालतो ना साडीचा, ते संपूर्ण तुम्हाला हे डिझाईन राहणार आहे. आणि ऑल ओव्हर साडीच्या वरच्या भागामध्ये जे तुम्हाला इथे छोट्या छोट्या बुट्ट्यांचं तुम्हाला काम दिसणार आहे पूर्ण साडींमध्ये. तर त्या व्यतिरिक्त अजून कलेक्शनची जर मी गोष्ट करू तर अजून एक येलो कलरचा थोडासा एक हळदीचा रंग असल्यासारखा आहे, थोडासा लाईट डिफरंट कलर कॉम्बिनेशन मध्ये थोडासा ऑरेंज कलर मिक्स आहे. पण हे तुम्ही पाहू शकता हे सुद्धा खूपच सुंदर डिझायनर पीस आहे. ऍक्च्युली हे पल्लो आहे बरं का आपला, हे ऍक्च्युली ह्याला म्हणतात पदर. पदरचा लुक तुम्हाला मिळणार आहे आणि या पदरच्या लुकमध्ये तुम्ही पाहू शकता टोन टू टोन तुम्हाला एम्ब्रॉयडरीच्या कॉन्सेप्ट सोबत स्टोन वर्कचा कॉन्सेप्ट सुद्धाही तुम्हाला इथे दिसणार आहे. त्या व्यतिरिक्त आता मी आणलेलं आहे सगळ्या मुलींचे फेवरेट कॉम्बिनेशन, ते आहे ब्लॅक कलरचा. तर ब्लॅक कलरच्या कॉन्सेप्टमध्येही तुम्ही पाहू शकता किती सुंदर एक हायलाइट कॉम्बिनेशन मी तुमच्यासाठी आणलेली आहे. आणि या व्हरायटीमध्ये हे पदर आहे बरं का मित्रांनो, हे जे तुम्ही पाहता ना हे पदरचा भाग आहे आणि सोबत याच्यामध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरीच्या सोबत जो आहे तुम्हाला एक सिरोस्की डायमंडचा तुम्हाला जो ह्याच्यावरती काम दिसतोय. तर मित्रांनो कलेक्शन तुम्ही पाहता किती सुंदर सुंदर कलेक्शन मी जो तुमच्यासाठी आणलेले आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं असेल तर काय करायचं आहे तुम्हाला फक्त आणि फक्त व्हॉट्सअपमध्ये जो तुम्हाला मेसेज करायचा आहे आणि व्हिडिओ कॉलमध्ये तुम्ही सगळ्या सुंदर सुंदर डिझायनर पीसेस तुम्ही पाहू शकता. हे सगळ्या डिझायनर पीस तुम्हाला जर स्वतः परचेस करून एक बिझनेस करायचा आहे अजमेरा फॅशनला व्हिजिट करू शकता, नाही तर तुम्ही जो तो ऑनलाईन ऑर्डरही मागू शकता. अदरवाईज व्हिडिओ कॉल तर आहेच आपल्याकडे. आणखी एक गोष्ट मित्रांनो, बिझनेस सुरुवात करायचा आहे, एक पाऊल तुम्ही पुढे टाका, बाकीचं आम्ही सगळं बघून घेऊ. दुसरी गोष्ट काय माहिती का, जेव्हा तुम्ही बिझनेस करायचा विचार करताना मित्रांनो फक्त बिझनेस करायचाच विचार करा, दुसरा काय विचार नका करू का भाई आपला बिझनेस चालणार की नाही, लॉसमध्ये जाणार की नाही. असं केलं तर झालं मग तुमचा बिझनेस चालल्यासारखाच आहे. बिझनेस पर्पज क्वेश्चन, बिझनेस पर्पज अजून काहीतरी व्हिडिओ पाहायचा असेल, बिझनेस टिप्सबद्दल काहीतरी व्हिडिओ पाहायचा असेल तर ते व्हिडिओ मी नक्कीच मी तुमच्यासाठी आणेन. तर तोपर्यंत हे कलेक्शन कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर चला आपण भेटूयात अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.